Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
मधुकर मुसळे यांच्याकडून निस्वार्थीपणे होणारे कार्य प्रेरणादायी, पालकमंत्री प्रकाश आबिटकर. विमानतळ सल्लागार समितीचे सदस्य व उद्योगपती मधुकर मुसळे बापू यांच्याकडून निस्वार्थीपणे सुरू असलेले कार्य प्रेरणादायी आहे, असे गौरवोद्गार राज्याचे आरोग्य व कुटुंब कल्याण तथा कोल्हापूर जिल्हा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी काढले. मधुकर मुसळे बापू यांचा वाढदिवस पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांच्या उपस्थित साजरा करण्यात आला. तर यानिमित्त ज्येष्ठ सुप्रसिद्ध अभिनेत्री निशिगंधा वाड यांच्या हस्ते समाधान वृद्धाश्रमात अन्नदान करण्यात आले. यावेळी माजी खासदार डॉक्टर निवेदिता माने, आमदार डॉक्टर विनय कोरे, आमदार डॉक्टर राहुल आवाडे, आमदार अशोकराव माने, कोल्हापूर अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, सौ तृप्ती शिंदे, इचलकरंजी महानगरपालिकेच्या आयुक्त पल्लवी पाटील, सौ मौसमी आवाडे, उद्योजक सत्वशील माने, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, जयसिंगपूरच्या माजी नगराध्यक्षा नीता माने, सौ गायत्री मुसळे, केतन मुसळे, ॲडव्होकेट प्रसन्ना मुसळे, यशवंत भोळे, शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन पाटील, कागल पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार, गावभाग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश चव्हाण, मिरज ग्रामीण पोलीस निरीक्षक रणजित तिप्पे, राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस मदन कारंडे, शांतनू पोवार, माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब कलागते, ब्रिजेश दायमा, अरविंद शर्मा, रामकृष्ण वाघिरे, संभाजी सूर्यवंशी, उद्योजक धनंजय टारे, डॉक्टर अमेय काजवे, सुहास लाटणे, प्रमोद लाटणे, दादासो भाटले, शिवसेना महिला आघाडी जिल्हाप्रमुख वैशाली डोंगरे, शिवसेना युती जिल्हाप्रमुख सलोनी शिंत्रे, आप्पा रावळ, सतीश मुळीक, राहुल घाट, मनोज हिंगमिरे, शशिकांत मोहिते, नागनाथ बसुदे, निवृत्ती पाटील, उमाकांत दाभोळे, पत्रकार पंडित कोंडेकर, इराण्णा सिंहासने, विनायक कलडोणे, विजय तोडकर, अरुण काशीद, ऋषिकेश राऊत, अमर चिंदे, ॲडव्होकेट विशाल जाधव, इकबाल कलावंत, प्रकाश पाटील, विजय पाटील, अल्पेश गोगड, विमलकुमार बांब, महेश दुधाने, बाळासाहेब मुजावर, नामदेव पाटील, अमोल जंगम, राहुल दळवी, अनिकेत लोले, सनी सिंग, आकाश डोनफोडे, निरंजन दवंडे, शिवराज जमादार, नरसिंह पारेख, रमेश पाटील, शिवाजी केसरे, ज्योतिराम बर्गे, झाकीर जमादार, मधु पडिया, सुनील पाटील, जयवर्धन वाघिरे, रावसाहेब कोळी आदींनी उपस्थित राहून बापूंना शुभेच्छा दिल्या. तर दूरध्वनीवरून खासदार धैर्यशील माने, माजी मंत्री आमदार यशोमती ताई ठाकूर, सौ वेदांतिका माने, बारामती आप्पा पोलीस अधीक्षक गणेश बिरादार, भुसावळ पोलीस उपाधीक्षक कृष्णात पिंगळे आदींसह सिनेक्षेत्राबरोबरच सामाजिक क्षेत्रातील व विविध क्षेत्रातील असंख्य मित्रपरिवार व मान्यवरांनी बापूंना शुभेच्छा देऊन वाढदिवस उत्साहात साजरा केला.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.